नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आजचा व्हिडिओ बघा, केशव आलाय त्याच्यामुळे चालू केलेला आहे. आणि दाजी म्हणलं माझा मेहुणा आलाय तर मी व्हिडिओमध्ये दोन शब्द बोलतो, कर व्हिडिओ चालू तू, मी व्हिडिओ पूर्ण करतो, तुला काय करायचं मी सगळी माहिती सांगतो बोलतो म्हणले. तर मी व्हिडिओ चालू केलाय. उशीर झालं, माई लेकरं तिघं पण मामा भाची आणि मेहुणा दाजी सगळे हसत्यात, यांचं काय विषय चाललाय म्हणलं तुम्हाला सांगा व्हिडिओ चालू करून.
कोण हसतंय?
मी पण हा इकडे बसली या, पण म्हणलं यांचं सांगावं. चला बोला.
कोण हसतंय दाव पहिला आता.
हा आता सगळी एकदम गप्पा चूप बसल्यात.
आणि तू बळच म्हणते हसतंय की.
हा आणि इतका उशीर लोटपोट झाला की हसून हसून दिवाणवरती इथं.
होय दाजी? दाजी हसत होता का? नाही ना का?
नाही का नाही? होय, खरं का खोटे?
खरं खरं.
हा, खोटं बोलते मम्मी, खोटं.
काय हा खोट आहे?
नुसतं
खरं काय?
<laughs> खोटं म्हणते.
काय खोट आहे?
आमचा चाललाय विषय बाबा, काय चाललंय, कसं आहे एकदम.
सिरियस विषय चालू आहे आमचा.
बारामतीला गेलता केशव.
हा
कंपनीत कामाला जायचं म्हणतात मामा, आमचा प्लॅन चालू आहे. तुझं काय काय हसते तोंड आमच्यात काय आहे का जरा आमचं बुक.
दाजीचं आणि माझं प्लॅनिंग चालू आहे.
होय
दाजीचं आणि माझं प्लॅनिंग चालू आहे, कंपनीत कामाला जाणार आहे आम्ही दोघं.
होय, मी व्हिडिओ घेतलेला आहे, हसताना व्हिडिओ घेतलेला आहे, ती दाखवते की मग हाय असाच याच्या पुढं.
हाय काय दाजी?
हा मग हाय की तुम्ही किती पण नाही होय म्हणा, व्हिडिओ आहे ना घेतलेला याच्या अगोदर.
काय भानगड आहे दाजी? आता मीच व्हिडिओ
होय
मग कसं काय चाललं, बरं चाललंय का? काय सोडलं का एसटीला?
सोडलं.
किती
होय, सोडलं का इष्टीला? आधी माहिती सांगा, कुणाला सोडलं इष्टीला, कुठे गेलता, कशामुळे गेलता बारामतीला, काय ती का सोडलं का इष्टीला, का इष्टीला सोडवाय गेलता तू?
तू सांगितलं की अगोदरच काय कितीला चाललं मग?
कुठं सांगितलं? ती त्याच्या व्हिडिओ सांगितलंय, माझ्या व्हिडिओ तर आताच चालू केलाय, आता थोडी सांगितलं तेव्हा.
मग सांग ना, मग सांग ना, सांग ना.
बोला चला.
काय ना मित्रांनो, आईला सोडवायला गेलतो बारामतीला. आई गेली मेजरकड, मोठ्या भावाकड बेळगावला.
हम्म
आमची एसटी चाललेली थांबवली,
चालली होती वय.
चालली होती, स्टॉपमधनं निघाली होती.
हा हा
आणि मी त्या कंडक्टरला एक जणाला विचारलं, बेळगाव एसटी कुठं लागते या, कुठे या?
हा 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 हा
ते का मला चालली. पळत पळत गेलो आणि त्यांना थांबवलं, बेळगाव का बेळगाव?
हा
थांबा थांबा म्हणलं, हे लांबचं सीट आहे म्हणलं, डायरेक्ट स्टॉपलाच आहे म्हणलं तुम्हाला.
<laughs> हा डायरेक्ट जागेवर.
मग ते थांबला.
हा
500 तर पकलं एसटीचं. <laughs>
म्हणजे
500 रुपये तिकीट आहे.
मग काय
होय.
500 रुपये तिकीट असते ते, पण डायरेक्ट एसटी भेटली ही महत्वाची नाही ना.
हा एसटी एसटी
एसटी निघून गेली असती, 10
हा नाही तर
गेली असती
मिनिटांनी तर
इकडं तिकडं ती बदलायचं म्हणलं होतं.
दुसरं नाही होती परत बी 9ला वाटतंय परत.
हा 9ला आहे.
मग तिथं जायला उशीर होणार परत जागा.
परत अंधार पडतोय संध्याकाळी तिथं जायला, फार 10, 11, 12 वाजता जायला.
हम्म हम्म
तर मग अजून काय तुला सांगतो, सागर म्हणला सिटीला जाताना मामा खायला काय नेऊ?
हम्म.
तर सागर म्हणला,
सागर न्यू म्हणला का तू न्यू म्हणला?
मी म्हणलं सागरला ग सिटीला काय नेऊ बाबा खायला?
हा हा
ते म्हणला स्लाईस नेऊ ना तानाचा मामा.
हा
बरं ठीक आहे म्हणलं, बाबा तुझं ऐकल्याशिवाय आम्हाला मार्ग आहे का आता?
कसे बघते तुझ्याकडे.
होय, खरं काय?
होय म्हण.
होय मग आणले की इथं.
हा मग ते स्लाईस घेऊन आलो.
हे काय याच्यावर नाव माझं आहे.
म्हणलं आता कसं आहे, चाव मिव म्याव नको म्हणलं, बचत गट नको, आपलं एकच न्यावं ना तानाचा आता.
होय नाव नाव याच्यावरती माझं आहे.
हा माझा आहे काय मी आता स्लाइस मागितलं त्या बाबांनी हे दिली बाटली, मलाच काय कळलं नाही काय माहिती.
हा स्लाइस नाही. <laughs> केशव आलाय बघा आताच आला, उशीर झालं, गप्पा ही मारल्या, बसला, स्लाइस घेऊन आला. तीच म्हणजे माझा सगळीजण पिलो उन्हातानाचं थंडगार. मी आणि दाजी खाली हरभऱ्याकडे गेलतो, कारण आहे ना आपला हरभरा जी खुरपलेला होता ना ते हरभरा भिजवायला काल पायपा तिकडं नेलेल्या हरभरा सगळा भिजवून घेतला खायलाही टाकून.
हॅलो बाळा.
आणि फोन आलाय बघा.
अजून तिथंच आहे पप्पा.
आ
अजून तिथंच आहेत.
आजच इथंच आहे तर.
आत्यापाशीच आहे, तर आत्याला बोल.
हॅलो,
काय करते?
काय नाही बसली मी, तू काय करते?
काय नाही, बसली.
होय, तुला काय झालं या? का नाही आले तू? होय, कधी आले तू? काल होय. अजून काय दुखत नाही ना?
ताप येतोय.
ताप येतोय.
ताप येतोय होय. पप्पा आल्यावरती मग नाना आल्यावरती दवाखान्यात जावा. आव आव पिल्याला बोलतो बरं का, बोलून देत नाही.
काय खेळतायत पप्पा
मोबाईल घेतोय हातातनं,
आत्या आत्या जेवली का ठेवला त्याने कट केला.
तुम्ही?
हातातनं मोबाईल घेतोय पळतोय कुठे.
हा, लय बोलतो, अजिबात तू बोलूनच देत नाही. वहिनीला त्या दिवशी मी फोन केलता ना, वहिनी कबीरगावला गेलत्या तेव्हा बोलूनच देत नव्हता.
हा
तो का आला. <laughs>
हॅलो. हा ठेव ठेव बाळा, निघालोय मी.
बर.
हा ठेव, आलो.
मी करते तुला नंतर फोन.
ठेव ठेव.
हा.
पिल्याचा आणि कार्तिकचा फोन आलता बघा, घरी लेकरं आहे तर केशव आलेला इकडं, काकींना सोडवायला गेलता बारामतीला, काकी गेलेत बेळगावला.
सगळं मराठीतून बघा. मराठीतून.
तर काकींना सोडून आता सगळ्यांची गाठभेट घेऊन आलाय इथं जिंतीत. आता इथून गाठ घेऊन जाणार गावाकडे पोपळजला, कारण तुम्हाला मी सांगितलेलं आहे यांना जायला
कॅमेरा चांगला आहे.
बदलायचा पुढल्या वर्षी दिवाळी
यायला रस्ता बारामतीला इथूनच आहे, जिंतीतून इथून आपल्या घरापासून, त्याच्यामुळे घरी आल्याशिवाय पर्यायच नाही.
हम्म. ते काय सागरचा मोबाईल आहे ना, तो लय भारी कॅमेरा.
तिकडून तिकडे गेली तर मग लगेच मी फोन करून म्हणणार
किती आहे ते ठेवायचं.
काय माहिती, ती बी 40-45 हजार.
होय काय चाललंय,
ती म्हणते सागरचा मोबाईल लय भारी, ती मला देणार आहे सागर.
होय काय करायचंय मोबाईलचं,
नाही ग.
हा
अगं मी म्हणलं ह्याचा कॅमेरा कसा आहे, चांगला आहे का, तर
परीक्षा आली उद्या.
ही ताई मोबाईल घेतलाय मी, पण ही मोबाईल काय आपल्याला पास नाही.
कितीचा आहे म्हणलं.
का बरं? हा तू सांगितला होता
कॅमेरा.
हां कॅमेरा त्याचा पास नाही आपल्या.
कॅमेरा. हा
ह्याच्या कॅमेऱ्याला येतात मुंग्या, त्या टीव्हीला कशा मुंग्या येतात.
हा नाही ती येत.
अगं
अगं टीव्हीचा काय घोटाळा फिटाळा झाला तर मुंग्या नाही तो येत.
पप्पा.
दाजी कसं व्हायचं
म्हणलं कुठं मुंग्या येणार तर काय येणार, तू कुठं मुंग्या येतात म्हणतोय.
मग त्या मुंग्या येतात तसं ते हेडोला मुंग्या येतात आपल्या, त्यामुळे पास नाही.
हा हा हा
आता पुढल्या दिवाळीपर्यंत हा असं वापरायचा.
हा
पुढल्या दिवाळीला ही जाईन 10-15 हजाराला. ही डाऊन पेमेंट करायचं आणि हप्त्यावर दुसरा घ्यायचा.
iPhone iPhone iPhone.
चांगलं चांगलं घ्यायचं.
नाही रे दाजी, एवढी ऐकत नाही की.
त्याला काय तर बरं हप्त्याला असतं, त्याला काय तर
अहो हप्ता भरायला पण यायला पाहिजेत की.
व्हिडिओ चालवायचं, व्हिडिओ करायचं.
घरात 2-3 लेकरं आहेत, प्रपंच आहे सगळा.
क्वालिटी चांगली ती ना, चांगल्या फोनने.
चांगलं आहे.
हा क्वालिटी चांगली आहे, बरोबर आहे तुमचं, पण त्याच्या मागं लय लागतंय. आता मीच बाहेर आयफोन घेऊन देणार त्याच्या बड्डेला, घ्यायचा आहे त्याला.
होय. हां. कधी
मग काय आपलं भरायचं पैसे थोडं आणि बाकीचं हप्ता फेडायचं.
कधी बड्डे?
एप्रिलमध्ये यात्रा झाल्यावर.
होय.
हा यात्रा झाल्यावर दुसऱ्या दिवशी बड्डे त्याचा, लगेच कृष्णाचा, दोघांचा बड्डे आला आग मागं.
अरे
आणि आपलं सगळ्यांचं जूनमध्ये लेकरांसहित.
अरे बड्डे
नाही म्हणजे काहीच नाही, कुणाचंच नाही आलं म्हणजे सगळ्यांचं संघच लाईनीनेच.
सगळ्याच सगळ्याच संगत आलं.
हा नाही म्हणजे 4-5 महिने ते केकचं आणि बड्डेचं नाव नाही अॅनिव्हर्सरी शिवाय.
मग तो सोमाला कधी बड्डे? तुझ्या बड्डेला जावं लागेल.
1 जूनला.
1 जूनला.
हा का
एक जण.
टाईम टाईम आहे की नाही, जावं लागेल की.
आता बड्डेचं काय तुमचं जावं लागेल.
नाही नाही, बड्डेला.
अजून बड्डेला किती टाइम आहे या,
अरे मला वाटलं जवळ फिवळ हाय, आलाय काय.
मग का जावं लागेल बरं? काय स्पेशल त्यासाठी गिफ्ट आहे काय?
म्हटलं एक काय काय असं ना, काय तुला सांगायचं होय?
हा
तुला काय सांगायचं?
ऐ बोला बोला लवकर.
बोला की.
इकडे बघ, तिकडे काय बघती? आ मामा भाची दोघांना पण झोप लागली बर का, पण आल्यापासून डोळं जागतोय.
बोल की.
पहाटे लवकर उठला या.
नाही ते
किती वाजता निघाला होता घरनं?
5.
5 का? हा जांभळ्या पण द्यायला लागला.
5 वाजता उठलोय.
चहा ठेव, चहा ठेव, जांभळे जांभळे चहा ठेव.
नाही नाही, चल.
काय
ताय चहा ठेवते, ठेव
नको.
दुधाचा चहा ठेव, चहा.
ठेव ठेव, मामा पुरताच ठेव ताय.
नको. नकोय मग, नको मला नाही, मी नाही पिणार.
कब्बर बरं ठेव, मी पण पिते.
नको मग, कॅन्सल.
हा का?
कॅन्सल. दाजी पेत नाही तर.
होय पेत्यात, मी ठेवते, मी ठेवते. तर चला काय नाही, केशव आलाय त्याच्यामुळे म्हणलं सांगाव तुम्हाला, केशव आलेला आहे आणि आता जाणार आहे.
चाललाय चाललाय.
हा इथून जायला होय, इथून जाण्याशिवाय पर्याय का इकडं आल्याशिवाय?
नाही नाही.
हा रस्ता इथूनच आहे, पोपळला जायचं, जीवरवाडीला, जीवरला कुठं पण जायचं म्हणलं तर बारामतीवरनं, किंवा बारामतीला जायचं म्हणलं तर इथूनच यावं लागतं या.
इथंच मेन ठेपाच आहे हे.
हा
होय दाजी.
मग काय तर.
इथून पुढं.
ते चौकात पाहिजे होतो दाजी घर.
हा मग तर काय,
गाडा गाडा का?
इथून तरी जरा आतमध्ये यावं लागतं या.
हा.
हा दाजी तर काय बोलत नाही, कॅमेरा चालू करायच्या आधीच माझा मेहुणा आलाय, चल मी बोलतो आता पटापटा कर कॅमेरा चालू. आता काय झालं,
बोलतेत की दाजी.
बोललो बोललो की, बोललो की आम्ही काय बोलायचं ते बोललो की.
काय काय बोललात काय आता मला तर काहीच कळलं नाही काय बोललात.
ते नाही नाही, ते कॅमेऱ्याच्या अगोदर बोललो ना आम्ही.
कॅमेऱ्याच्या आधी बोललेत.
आधीच नाही मी म्हणत, आता कॅमेरा चालू केल्यावरच म्हणते.
आता काय काय चाललं, बसलोय, तू बोलते.
चला असू द्या, इकडं पिक्चर लावून दाजी बसलेत बघत, आणि म्हणलं आता केशव आलाय तुम्हाला सांगाव, व्हिडिओ घ्यावा म्हणून व्हिडिओ चालू केलता. काय बदलायचं आहे काय?
नाही हो, बघतोय चलतोय.
<laughs> मग काय चालू आहे की.
चलतोय का? काय आहे का? कायच आहे ना.
चला व्हिडिओला करते इथंच एंड, बाय. काय झालं?